नमस्कार, मी Pradeep Bahir, motivational trainer, the art of public speaker. मित्रांनो, मी आज तुम्हाला यशाचं रहस्य काय असतं हे थोडक्यात अगदी दोन मिनिटांमध्ये सांगणार आहे. प्राणीमात्रामध्ये सर्वश्रेष्ठ कोण असेल तर तो म्हणजे मनुष्य प्राणी आहे. मानवाला विचार करण्याची क्षमता, बुद्धी दिलेली आणि नवीन निर्माण करण्याची क्षमता दिलेली, आणि ही काम करत असताना प्राण्यांना ते दिलेलं नाही. आपल्याला माहिती आहे, आपल्याला आनंदी राहायला आवडतं, आपल्याला श्रीमंत व्हायला आवडतं, परंतु मला सांगा, कुणाला गरीब व्हायला आवडतं का? नाही. कारण का, प्रत्येकाला श्रीमंत होणं आणि प्रगती करणं हे प्रत्येक मानवाला आवडतं. जर तुम्हाला प्रगती करायची असेल, श्रीमंत व्हायचं असेल तर तुमच्या जीवनामध्ये कष्ट करण्याची क्षमता ठेवली पाहिजे. जर तुम्हाला विचारलं प्रश्न की तुमच्या आयुष्यातील सगळ्यात आनंदाचा दिवस कोणता असेल, तर तुम्ही स्पष्टपणे सांगता, ज्यावेळेस मी कष्ट करत होतो आणि कष्ट केल्यानंतर जो मला त्याचा लाभ मिळत होता तो आनंदाचा दिवस होता. मित्रांनो, अशाच पद्धतीने आज आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला या जगामध्ये तुम्ही महान कार्य करण्यासाठी जन्मलेला आहात. तुम्हाला माहिती आहे, महात्मा गांधी असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, असे हे जे महापुरुष आहेत यांनी सुद्धा सर्वसामान्य कुटुंबात जन्म घेतला होता, परंतु त्यांनी या देशासाठी महान कार्य केलं आणि स्वतःचं नाव उज्ज्वल केलं. आपल्यालाही त्याच पद्धतीने आपल्याला दोन हात आहेत, दोन पाय आहेत, आपल्याला विचार करण्याची क्षमता आहे, परंतु आपण काम करत नाही. त्या पद्धतीने मोठे विचार ठेवून आपण काम केलं पाहिजे. स्वप्न नेहमी मोठे असले पाहिजे. ज्यांचे स्वप्न मोठे त्यांची प्रगती होत असते. आपण नेहमी नकारात्मक विचार करतो. जोपर्यंत आपण नकारात्मक विचार करणार नाही तोपर्यंत आपली प्रगती होत नाही. जोपर्यंत आपण सकारात्मक विचार करा करायला सुरू करणार त्यावेळेस आपल्या प्रगती व्हायला सुरुवात होते. तुम्हाला माहित आहे की ज्यावेळेस महात्मा गांधींना ज्यावेळेस महात्मा गांधींना बॅरिस्टर पदवी मिळाली होती आणि ती मिळाल्यानंतर या देशामध्ये ते निघाले होते आणि निघाल्यानंतर त्यांना त्या ट्रेनमधून ढकलून दिलं होतं. त्यावेळेस महात्मा गांधींनी ठरवलं होतं की या इंग्रजांना या देशामधून बाहेर काढायचं, कारण की त्यांच्याकडं एक विचार करण्याची क्षमता होती. ते महान कार्य केलं. जे जे महापुरुषांनी महान कार्य केलं त्यांचे या देशामध्ये नाव झालं. बघा, प्रत्येकामध्ये एक दैवी अंश असतो. देवाने तुम्हाला एक दिलेली एक देणगी असते, तुमच्यामध्ये एक ऊर्जा असते, यस मला हे करायचंय, परंतु तुम्ही ते करायला काम करायला सुरुवात केली पाहिजे. कारण का, मोठे छोटे छोटे स्वप्न ठेवले तर तुम्ही मोठे कधीच होऊ शकत नाही. तर ह्या या पृथ्वी तलावावर ज्यावेळेस सूर्याचे पहिलं किरण येतं त्यावेळेस एक वृक्षावर जर पडले तर तेच वृक्षावर दुसऱ्याही वृक्षावर तेवढंच समान सूर्याचं किरण पडलं जातं. म्हणजे मला सांगण्याचं तात्पर्य हे आहे की ज्यावेळेस तुम्हालाही या देशामध्ये जगायचं असतं त्यावेळेस दुसरेही जगत असतात आणि आपणही जगत असतात. हे जगत असताना आपल्यालाही तेवढी क्षमता दिलेली असते देवाने. मग मला सांगा, तुम्हाला तुमच्या ध्येयापासून कुणीही रोखू शकत नाही. पण एक ठरवलं पाहिजे की यस, मला एक चांगलं काम करायचंय आणि मी हेच काम करण्यासाठी कोणतंही कष्ट करेल. तुम्हाला पुढचा मुद्दा आहे, तुम्ही दिलखुलासपणाने तुम्ही तुमचं तुम्ही स्वागत केलं पाहिजे. जोपर्यंत दुसऱ्याचं तुम्ही दिलखुलास मनाने स्वागत करणार नाही तोपर्यंत तुमची प्रगती होणार नाही. कारण की कोत्या मनाने जर स्वागत केलं तर तुमचा विचार छोटे विचार होत असतात, त्यामुळं तुमची प्रगती होत नाही.